नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेत आपण बघणार आहोत की आता भूमी आणि आकाश मात्र बाहेर फिरायला निघालेले असतात. तेवढ्यात मात्र ही गोष्ट रागिणीला समजते. त्यामुळे आता ती म्हणते की तुम्ही दोघांनी माझ्या हातामध्ये आयती संधी दिली आहे, पुन्हा एकदा आता हा इतिहास पुन्हा एकदा मी घडवणार. जसं तिने तिच्या भाऊ आणि वहिनीला कार ॲक्सिडेंटमध्ये मारलं होतं, तसंच मात्र आता प्लॅन तिने भूमी आणि आकाशसाठी केलेला असतो. इकडे मात्र आकाश आणि भूमी खूपच खुश असतात की खूप दिवसांनी आपल्याला ही अशी संधी भेटलेली आहे. तेव्हा आकाश म्हणतो की अशीच खुश राहत जा. त्यानंतर भूमी म्हणते आपल्या बाळाच्या येण्याने सगळेजण किती खुश आहे ना. तेव्हा आकाश म्हणतो हो बरोबर म्हणते आहे. इतक्यात मात्र भूमी म्हणते की मला तहान लागली आहे, तिथे पाणी ठेवलं होतं, तू जरा देतोस का? तेव्हा आकाश म्हणतो हो मी देतो. आणि तेवढ्यात तो बघतो की बॉटलमध्ये पाणी संपलेलं आहे. त्यामुळे तो म्हणतो समोर पाणी बघू आपण दिसतं का. आणि इतक्यात त्याला आता समोर नारळ पाण्याचं दुकान दिसतं. त्यामुळे तो म्हणतो की मी आता समोरनं नारळ पाणी घेऊन येतो. त्यानंतर मात्र तीही होकार देते, कारण तिलाही आनंद होतो नारळ पाणी पिण्याचा. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता आजी मात्र देवाला नमस्कार करत असतात की माझी दोन्ही मुलं बाहेर गेली आहे, त्यांच्या मागे तुझा आशीर्वाद कायम राहू दे. इकडे मात्र आता अभि त्याच्या आईला सांगू लागतो की आपली माणसं त्या दोघांच्या मागावर आहे आणि आज आपलं काम होऊन जाईल. दुसरीकडे आता हार मधली फुलं तुटतात, त्यामुळे आजी म्हणतात की हार वाढवला आणि हा खूपच मोठा अपशकुन आहे. त्यानंतर मात्र आता रागिणी खूपच खुश होते, कारण की आता त्यांचा प्लॅन हा पूर्ण होणार असतो. तेवढ्यात आता आकाशच्या लक्षात येतं की आपल्या मागे कोणीतरी कार आहे जी भरधाव वेगाने आपल्या मागे येऊ राहिली. त्यामुळे आता या कारला कसं थांबवायचं या विचारात आकाश असतो आणि त्यामुळे ते दोघेही घाबरतात. दुसरीकडे मात्र रागिणी आता खूपच खुश असते की आता भूमी आणि आकाश मात्र जिवंत वाचणार नाही आणि सगळी प्रॉपर्टी मला मिळणार. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.